नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 30 डिसेंबर 2025 रोजी आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. आजची आवक बघू शकता, कमीच प्रमाणात आवक आहे. बघूया आजचा बाजारभाव. कोणती व्हरायटी?
योगी.
योगी. कितवा कुठं आहे?
तिसरा कडा.
तिसरा. ग्राफ्टिंग आहे का साधे?
Grafting, grafting.
Grafting. किती तारखेची लागवड होती?
लागवड आहे ते 4 एक महिने झाले.
4 महिने. काय भाव दिले?
700 रुपये.
700 रुपये. दाखवा चिट. 700 रुपये. कुठून आले?
धामणी.
धामणी. आजचा काय बाजारभाव आहे?
चांगला माल आहे, चांगले बाजार आहे. सगळीकडे आवक वाढल्यामुळे थोडेसे बाजार आता भाव खाली झाले थोडेसे. सुपर माल तरी 6.5-7पर्यंत गेले आज. हलके माल जास्त आहे इकडे. आता सध्या शिरपूर सगळीकडे चालू झाले.
शिवपुरी.
शिवपुरी चालू आहे, शिरपूर चालू आहे. त्यामुळे आवक सगळीकडे वाढली आता, त्यामुळे बाजारभाव थोडेसे खाली आले.
आणि इकडे थोडेसे हलकेच माल आहे.
हलके माल आहे, हलके माल, हलके बाजार आहे. 300, 350, 400, 500पर्यंत. सुपर माल आहे 6.5-7पर्यंत आहे.
धन्यवाद.
गोल्ड 13 आहे ना?
लई काही भाव मागितला आज. कालची बाजार 800 रुपये होती.
बाजारात काही गिरणारा डाऊन होईल.
नाही ना, पण काल
माल मीडियम आहे ना?
माल मीडियम.
माल मीडियम आहे ना?
हाच माल काल 700 रुपये झाला.
कोणता माल?
हा माल थोडासा येई ना.
700 रुपये टॉप माल घेतलाय.
कर रहा है अभी आयला मैं गाड़ी खड़ा किया, इधर आया.
माल तसा आहे ना?
फिर वो ले जाएगा किधर तो.
कोणती व्हरायटी?
अरे मन वरायटी.
किती तोडा आहे?
17वा तोडा आहे.
तरी 17 तोड्याचे पैसे मागायचे जास्त.
अरे पाय 18 तोडा पाहिजे साहेब.
कोणता? तो जाऊन पाय ना कसा आहे.
दुरी का?
दोरी नाही, चालू माल.
किरी झाली आता.
उधर चल.
कसा सीझन कसा गेला?
तिथं एकदम जोरात झाला.
हो गया, हो गया.
किती तारखेची लागवड होती?
क्या भाव लिया?
लागवड किती तारखेची होती?
चल ना यार.
लागवड किती तारखेची होती? किती तारखे?
5 ऑगस्ट.
5 ऑगस्ट. लेट होती.
उतरेगा दादा.
नागपंचमी नंतर होती.
मग काय होईल? 500चा माल आहे, सांग बरं.
माल काय ते कडक माल आहे, काही माल काही.
आता काय त्याला कोल्ड स्टोअर मध्ये देऊन ठेवायचं आपल्याला?
ते चालू आहे खायला.
मग आणि इथून घ्यायचा, जाळीत भरायचा आणि विकायला पाठवायचं. लवकर 400 लवकर.
400.
मग हवा मग.
1000.
मग काय होईल?
500 रुपये.
त्याच्यापेक्षा काही 411 रुपये होईल का? 411 रुपये होईल का? हां.
500 भेटती.
सोमवारी मारून यायला लय पुण्य करावं लागत. मागाला आपला माझा धंदा तांबड्यात, आपला धंदा ज्योतिषीचं काय आहे का? तुम्हाला कोणी 600ला मागितलं, मी माझ्या भावात मागू राहिलो. त्याच्या पकोडी बी 5 400 रुपये लागून पलटेल. हा, आणि किती? धर जा. जा, पलटी करून पैसे घेऊन जा. हो, याच्यापेक्षा सुंदर माल आहेत बाजारात. चांगल्या माला चांगलीच किंमत येते ना. मग जाऊ दे, त्या मंदिरामध्ये खाली करून त्या मारुती मंदिर.
काय लावलं मग?
हा.
काय लावलं?
माल लावला आता 450 रुपये.
पहिले 425च होता का?
पहिले 425च लावले होते, आता 4.5 लावले आणि गोल्टी 200 रुपये लावले.
कुठून आले?
आम्ही नांदगाव.
शेठ, आज के क्या बाजार भाव है?
क्या चल रही, जैसा माल है वैसा भाव है. नया माल का अलग भाव है, जूने माल का अलग भाव है.
नया माल क्या भाव है?
जैसा नया रहेगा वैसा भाव. किसका शेतकरी व्यापारी का जो जमता है वो करता है सौदा.
आणि कि टॉप क्वालिटी माल क्या है नया?
टॉप क्वालिटी तो मेरे को किधर मार्केट में है ही नहीं, दिखता ही नहीं.
एक एक आधा वक्कल आता है ना वो क्या?
है क्या? एक आधा आता है, कोई कोई जो बम्बई वाला है उसके इधर बिकता है, वो लेता है.
क्या?
हम लोग के उतना बिक्री नहीं तो अपन.
मीडियम का क्या भाव है?
चल रहा है 400-500 रुपये और क्या.
और थोड़ा अच्छा मीडियम?
उससे ऊपर कहाँ चल रहा है बाजार, इतना नहीं है ना.
और बड़ा माल?
बड़ा माल चल रहा है 700-800 लगता है. अभी मैं तो देखा नहीं कौन लिया, क्या मालूम.
शाहू?
साहू तो मैं लिया ही नहीं अभी तो क्या. शेतकरी बोल रहा है.
ओके.
लो गाड़ी लो, पेपर लगेगा.
नमस्ते शेतकरी मित्रांनो.
आजचा काय बाजार भाव आहे?
आजचा चांगला माल गेला 600 रुपये, 650 रुपये. VIP माल बरं का. हलके माल 350, 400, 450 पर्यंत गेले. गोल्टी 100 पासून तर 300 पर्यंत.
कालपेक्षा डाऊन आहे का?
हा, बाजार थोडे डाऊन झाले आता.
काय कारण झालं?
बाजार आता MP मध्ये थोडं बाजार आता कमी झाले, लातूरचे बाजार कमी झाले, त्यातून थोडे बाजार इकडे थोडे कमी झाले. काल गिरणारे कमी झाले, धोके कमी झाले, इकडे सध्या थोडा करंट लागला का.
ही बाजार टिकून म्हणजे वाढत नाही.
मुश्किल आहे आता काय पाहते, 2 वर्ष परत नवीन वर्ष लागते. 2-3 दिवस मागं बरोबर होईल व्यवस्थित. 1 तारखेला परत कंटिन्यू चालू होईल.
हे नवीन वर्षामुळे कमी झालं थोडं.
आता ते काय ते लोक पार्ट्या पुरट्या करतात ना, म्हणून एवढे बाजार आहे. हे 2 दिवस गेले बाजार परत थोडेसे परत खाली येतील आणि 1 तारखेला परत बाजार जैसे ते तसं होईल परत.
शाहू?
शाहू चांगला काय बाजार दिसलाय, पण एक वक्कल आलं तर 40 जाळ्याचं ते 800 रुपये गेलं.
शाहू.
चांगला मला भाऊला विचार ना काय ते.
शाहूला आहे साहेब.
शाहूला देशी देशी असतं ना, देशीला कधी बघ गावठी तुपात आणि हायब्रिड तुपात फरक पडतो ना. मग गावठी तूप 2100 रुपये किलो आहे, 2400 रुपये किलो आणि 700 रुपये किलो आहे, फरक पडतोच ना.
होतील अजून महिन्यामध्ये ना शाहू चालू होईल.
जा, जा खाली परत.
काय भाव दिले?
आपले काय मीडियम होत.
काय भाव दिले?
400 रुपये. या का यांनाच दिले.
किती तोडा?
तो असेल 15 आहे.
दुरीचाच का?
दुरीचा आहे.
कसा गेला सीझन?
सीझन मग जोरात गेला, चालू झाली ना बाजार वाढली.
किती तारखेची लागवड होती?
ती आमची 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट.